नाटेतील पोषण आहार चोरी प्रकरणी शिक्षकांचे निलंबन नाहीच. मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण विभाग, ग्रामसभा, मासिक सभा ठराव असूनही अजून निर्णय नाही. संतप्त पालकांचे दोन शिक्षकांना शाळेबाहेर ठेवून शाळेसमोर ठिय्या आंदोलन.
नमस्कार, मी समीर शिरवडकर, दैनिक चालू वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी आज नाटे गावातील नाटेनगर विद्यामंदिर शाळा या ठिकाणी उभा आहे. याच गेल्या दोन महिन्यापूर्वी हा पाल पोषण आहाराचा प्रकार जो घडला होता, त्या अनुषंगाने वारंवार या पालकांना, शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना वारंवार याकडे या ठिकाणी आंदोलनं करावी लागतात. मी त्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय विषय आहे आणि हा कुठपर्यंत विषय आला आहे. साखरकर, तुम्ही काय सांगाल या बाबतीत?
मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि एक पालक आहे. पाच तारखेला पाच नोव्हेंबरला या ठिकाणी धान्यचोरी प्रकरण झालं होतं आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की या धान्यचोरी प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपी या शाळेचे मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षक आहेत. ही शाळा या ठिकाणी आम्ही मुलांना पाठवतो की आमची मुलं या ठिकाणी चांगले घडावेत, त्यांच्यावरती चांगले संस्कार व्हावे म्हणून आम्ही या ठिकाणी मुलांना पाठवतो. परंतु हे जे शिक्षक आहेत या शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी धान्यचोरी करून एक लांछनास्पद काम केलं आणि आमच्या मुलांवरती हे कोणत्या प्रकारचे संस्कार करणार ही एक आम आमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव झाला आहे, ग्रामसभेचा ठराव मासिक सभेचा ठराव झाला आहे, त्याच्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र दिलं आहे, त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी शिक्षकांचं निलंबन व्हावं.
म्हणजे म्हणजे प्रशासकीय यंत्रणेने संपूर्ण आपली कामगिरी बजावली असताना मग यांचं निलंबन आजपर्यंत का होत नाही आहे? काय
यांचं यांचं निलंबन न होण्यामागे ही ग्रामपंचायत संचालित शाळा असल्यामुळे संस्था प्रमुख यांचं निलंबन अधिकार ते संस्था प्रमुखांकडे येतात आणि आमच्या आम्ही स संस्था प्रमुखांकडे आम्हाला अपेक्षा होती की ज्यावेळेला चोरी प्रकरण झालं त्यावेळेला त्यांनी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणाची कंप्लेंट करायला पाहिजे होती, परंतु तसं न होता संस्था प्रमुख त्या ठिकाणी शिक्षकांच्या पाठीशी उभे राहिलेत. आणखीन आम्ही गेले दोन महिने संस्था प्रमुखांना विनंती करतोय की हा शाळेचा प्रश्न आहे, आमच्या मुलांचा प्रश्न आहे, तर तुम्ही त्या शिक्षकांचं निलंबन करा, कारण या शिक्षकांचं निलंबन होत नाही तोपर्यंत नवीन शिक्षक येऊ शकत नाही. आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या ठिकाणी मी नवीन शिक्षक उपल पर्यायी शिक्षक उपलब्ध करून देतो, परंतु निलंबन न केल्यामुळे पर्यायी शिक्षक आलेच नाहीत आणि त्यामुळे या शाळेतल्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आणि या शैक्षणिक नुकसानीसाठी पूर्णपणे सरपंच जबाबदार आहेत.
कारण हायकोर्टामध्ये सुद्धा या शिक्षकांनी जेव्हा प्रे केली होती की निलंबनाला स्टे मिळावं, ती सुद्धा हायकोर्टाने प्रीमॅच्युअर फेजला डिस्पोज केलेली आहे आणि हायकोर्टाने सुद्धा त्यांना दिलासा दिलेला आहे. त्यामुळे या प्रकरणाचं प्रशासनाने गांभीर्य ओळखावं आणि आम्हाला हे जे जमलेले जे माझे सगळे पालक, माजी विद्यार्थी आणि ग्रामपंचायत सदस्य यांना प्रशासनाने न्याय द्यावा. अजून सुद्धा आम्ही कायदा हातात घेतला नाहीयेत. आणि पोलिसांना एक विनंती आहे की जर सरपंच निर्दोष असतील सरपंच जर निर्दोष असतील तर वरिष्ठांचे त्यांनी आदेश पाळावेत, नाहीतर त्याचा उलट अर्थ होतो. ते दोषी आहेत म्हणून त्यांचंच निलंबन करत नाही ना, नाहीतर त्यांचं निलंबन केल्यानंतर माझं नाव ओपन होणार आहे समोर. म्हणून पोलिसांना विनंती आहे की ते या ह्याच्यामध्ये संगनमताने चोरी करण्यामध्ये सामील होते आहेत तर त्यांची रिसर्च कसून चौकशी करा आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा. ग्रामसभेने मागणी केलेली आहे, मासिक सभेने मागणी केलेली आहे, तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांची सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा व्हावी यासाठी हा सगळ्या ग्रामस्थांचा लढा आहे. धन्यवाद.
भारत माता की
जय.
की आज आपण पाहत आहे की गेल्या दीड पावणे दोन महिने हा लढा आम्ही सर्व इथे ग्रामस्थ लढतो आहोत आणि कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी यांनी निलंबनाची पत्र देऊन सुद्धा हे संस्था प्रमुख जे इथले सरपंच हे त्याच्यावरती आता ॲक्च्युली पाहायला गेलं तर मासिक सभा, विशेष ग्रामसभा आणि ग्रामसभा यांनी त्यांचं निलंबन झालेलं आहे, अगदी बहुमतानं निलंबन झालं आहे. आणि तसे असताना फक्त नोटीस ही सरपंचांनी म्हणजे संस्था प्रमुखांनी बजवायची असते, पण ती नोटीस त्यांनी अद्यापर्यंत दिली नाही आहे. आणि त्यांनी अखंड गावाला, शाळेला, मुलांना हे ते वेठीला वेठीला धरत आहेत आणि म्हणून त्यामुळे त्या मुलांचं नुकसान होण्याचं जे परिस्थिती ओढवली आहे आणि त्यामुळे आम्हाला आज रस्त्यावर रस्त्यावर म्हणण्यापेक्षा शाळेच्या गेटवरती आम्ही जे सर्व इथे उभे दिसतो आहोत आणि हे आंदोलन करण्याची आम्हाला इथे आज पाळी आली. ते पाळी येण्यामागे आणखीन कारण काय की ज्या शाळेच्या मुलांना जे या शाळेचे मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षक जाधव आणि करे या दोघांनी जो काही प्रकार केला धान्य चोरीचा त्याच्यामध्ये सामील आहे, त्यांना कस्टडी झालेली आहे आणि त्यांचे आता अजूनही त्यांचे पोलीस स्टेशनला हजेरे हजेरे लागते आहे त्या लोकांच्या. आणि जर असे शिक्षक जर साध्या एका संस्था प्रमुख कुठेतरी काहीतरी पत्र देतो की ज्याची पंचायतीमध्ये कुठे नोंद नाही आहे आणि असं पत्र देऊन जर इथे हजर होत असतील तर ती जबाबदारी प्रशासनाची सुद्धा येते की ते इथे हजर येऊन शाळेत आपल्या खुर्चीवर बसून कामकाज कसे करू शकतात. आणि हे जर कुठे प्रशासनाकडून थोडीशी आम्हाला गांभीर्याने दखल घेतली जात नाही, म्हणून आज आम्हाला पर्यायाने या इथे आंदोलनासाठी आम्हाला इथे उतरावं लागलं आहे.
या ठिकाणी पालक सर्व पालक सर्वजण जमा झाले आहेत. पा- पालक प्रतिनिधी कोण बोलू शकेल का? पण सकाळपासून बघतोय की मुलं बाहेर होती, मुलं बाहेर होती आणि तुम्ही पालकांनी समंजसपणा घेऊन मुलांना आत पाठवून, इतर शिक्षकांना आत पाठवून तुम्ही ते सहकार्य केलं. फक्त दोन शिक्षक बाहेर आहेत. याबाबत पा- पालक काय बोलू शकेल का? कोण पालक?
नमस्कार, मी पुरुषोत्तम तळेश्री. पालक म्हणून आज शिक्षकांना इथे अडवणं ही शोभनीय बाब नाही, पण नाईलाजास्तव आम्हाला करावी लागत आहे. शिक्षकांचं निलंबन सहा तारीखला जी चोरी प्रकरण झालं तेव्हा झालेलं, मासिक सभा, ग्रामसभा यांच्या ठरावाने झालेलं. त्यानंतर परत एक विशेष ग्रामसभा लावण्यात आली की शिक्षक, आणि त्यामध्ये असा विषय होता की शिक्षक म्हणजे शाळेचे जे मुख्याध्यापक आणि करे सर हे हायकोर्टात निलंबनाच्या विरुद्ध स्टे ऑर्डर मिळावी म्हणून गेले आणि त्यामध्ये त्यांना स्टे ऑर्डर मिळू नये म्हणून ग्रामपंचायतीने एक सरकारी वकील नेमला. जर तुम्हाला निलंबन झालं नव्हतं झालं ना मग वकील का नेमताय? त्याच्यानंतर पावणे दोन वर्षांनी आमच्या सरपंच महोदयांना पावणे दोन महिन्यांनी जाग आली सर्व प्रकरण थांबल्यानंतर, आणि ते स्वतः एक पत्र काढतात की दहावी बारावीचं वर्ष असल्यामुळे शाळेचं नुकसान होत आहे विद्यार्थ्यांचं, त्यामुळे तुमची दीर्घ मुदतीची रजा नामंजूर करण्यात येत असून तुमच्या स्तरावरील वरून करे सर यांनाही त्यांची दीर्घ मुदतीची रजा रद्द करण्यात यावी.
महिन्याने हा सगळा ग्रामपंचायतचा विषय, शाळेचा विषय, पण याच्या नंतर समजा यांचं निलंबन झालंच नाही, शासन शासनाने आदेश देऊन सुद्धा निलंबन होत नसेल तर पालक म्हणून तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
ग्रामपंचायतीचा आम्ही पालक आजपर्यंत शांततेत आहोत, याचा आमचा कोणी अंत पाहू नये. जर हे झालं नाही तर आम्ही सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण पत्करू सर्व पालकांच्या वतीने.
असा हा संपूर्ण प्रकार पाहता की प- पा- पालकांचा किती रोष आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि पुढे यांनी सांगितलं की ज्या दोन शिक्षकांना निलंबन होईपर्यंत आम्ही अ, हाच पवित्रा धारण करणार आहोत आणि पुढे जर होत नसेल तर आम्ही सव्वीस जानेवारीला उपस्थित इशारा दिला आहे.
मकरंदजी.
धन्यवाद.